नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहतात THE बहुजन आवाज. यवतमाळ दारव्हा रोडवर खाजगी ट्रॅव्हल्सचा भीषण अपघात. सविस्तर बातमी अशी की एम एच चौतीस बी जी झिरो झिरो सत्याहत्तर क्रमांकाची डी एन आर एक्सप्रेस नावाची खाजगी प्रवासी ट्रॅव्हल्स सकाळच्या सुमारास यवतमाळ दारव्हा रोडवर इचोरा फाट्याजवळ घाटमार्गात कोसळली. प्राप्त माहितीनुसार ही ट्रॅव्हल्स पुणेवरून चंद्रपूरकडे जात असताना घाटमार्गात समोरून अचानक वाहन आल्याने ट्रॅव्हल्स चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले व ट्रॅव्हल्स जागीच कोसळली. या ट्रॅव्हल्समध्ये एकोणतीस तीस प्रवासी असल्याचे कळते. पैकी दहा बारा प्रवासी कमी अधिक प्रमाणात जखमी झाले असून जखमींना यवतमाळ येथील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच यवतमाळ ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार प्रशांत कावरे व जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानदेव देवकते हे घटनास्थळी पोहोचले व घटनेचा तपास केला. सदरच्या अपघाताने ट्रॅव्हलच्या वाहतुकीवर नागरिकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आमच्या पुढील बातमीच्या अपडेट्ससाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.